बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आढीवची तपोभूमी सजली. शनिवारपासून पंचकल्याणक महोत्सवास सुरुवात. पंढरपूर तालुक्यातील आढीव येथे प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शीतल शहा यांनी जैन मंदिर साकारले आहे. या मंदिरात मुनी सुव्रतनाथ तीर्थंकरांची स्थापना करण्यात येणार आहे. जैन धर्मशास्त्रानुसार ही प्रतिष्ठापना जैन गुरूंच्या सानिध्यात आणि मंत्रोच्चाराद्वारे करण्यात येते. यामुळे विश्वशांती, आत्मशांती, विश्वकल्याण, आत्मकल्याण आणि पुण्य संपादन या जैन समाजातील कल्याणकारी तत्वांचा जागर म्हणजेच पंचकल्याणक महामहोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबतची माहिती डॉक्टर शीतल शहा यांच्याकडून देण्यात आली आहे. आढीव येथील तपोवनात साकारण्यात आलेले हे मंदिर शिखरासह पूर्ण करण्यात आले आहे. या मंदिराच्या बांधकामात कोणत्याही प्रकारच्या लोखंडी आणि लाकडी वस्तूचा वापर करण्यात आलेला नाही. राजस्थानी मकरांना मार्बलमध्ये अजोड कलाकृतीने परिपूर्ण असे हे मंदिर फक्त 9 महिन्यात पूर्ण करण्यात आले आहे. पूर्णतः राजस्थानी कारागिरांमार्फत या मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. दिनांक 1 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी अखेर या ठिकाणी पंचकल्याणक महोत्सव साजरा. दिनांक 1 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी अखेर या ठिकाणी पंचकल्याणक महोत्सव साजरा होणार असून या महोत्सवासाठी राज्यासह भारतातून सुमारे 6 ते 7 हजार भाविक हजेरी लावणार आहेत. जैन धर्मगुरू आचार्य शिरोमणी आणि आध्यात्मिक योगी 108 विशुद्ध सागर महाराज यांच्यासह इतर 30 महाराज येणार आहेत. याशिवाय सुयोग सागर महाराजही या पंचकल्याणकासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती डॉक्टर शीतल शहा यांच्याकडून देण्यात आली आहे.